शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील ग्रामपंचायतीजवळील जागेत शिवभक्तांनी रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा उभारल्याचं बुधवारी सकाळी निदर्शनास आलं. याबाबत माहिती समजताच प्रांताधिकारी, तहसीलदार यासह महसूल आणि पोलीस विभागाचे अधिकारी दाखल झाले. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी विनापरवाना बसवलेला पुतळा काढून न घेतल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. दरम्यान शिवप्रेमींनी पुतळा न हलवण्याची भूमिका घेतल्यानं पुतळ्यापासून 100 मीटर अंतरापर्यंत जमावबंदी आदेश लागू करण्यात आला होता. यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळी कडक पोलीस बंदोबस्तात प्रशासनानं हा पुतळा काढल्यानं आक्रमक जमावानं गावातून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध फेरी काढली. तसेच गावात येणारे रस्ते बंद केल्यानं गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. टाकवडे ग्रामपंचायतीजवळ जिल्हा परिषदेची रिकामी जागा आहे. या जागेवर शिवभक्तांनी रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा बसवल्याचा प्रकार बुधवारी सकाळी निदर्शनास आला. याची माहिती समजताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रांताधिकारी मोसमी चौगुले, शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके, शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्यासह गटविकास अधिकारी आणि मोठा पोलीस बंदोबस्तही दाखल झाला. अधिकाऱ्यांनी पुतळा काढण्यासंदर्भात प्रमुखांसोबत बैठक घेतली. यावेळी प्रांताधिकारी चौगुले यांनी विनापरवाना पुतळे बसवणे चुकीचे आणि कायद्याचे उल्लंघन करणारे, एक प्रकारे महाराजांचा अवमानच करणारे आहे. त्यामुळे पुतळा काढून घ्यावा आणि रीतसर परवानगी घेऊन पुन्हा सन्मानाने प्रतिष्ठापना करावी, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला. मात्र उपस्थित शिवप्रेमी स्वतः पुतळा काढण्याच्या मानसिकतेत नव्हते. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर प्रशासनानं पुतळ्यापासून 100 मीटर अंतरापर्यंत जमावबंदी आदेश लागू केला. कडक पोलीस बंदोबस्तामुळे परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दिवसभर टाकवडेतील मुख्य मार्ग आणि चौकात कडक पोलीस बंदोबस्त होता. सायंकाळी प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात पुतळा काढून सुरक्षित ठिकाणी हलवला. जमावाने बॅरिकेड्स ढकलून ग्रामपंचायत परिसरात घुसण्याचा प्रयत्न केल्यानं पोलिसांनी जमावामध्ये झटापट झाली. प्रशासनाच्या या भूमिकेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध फेरी काढली. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी गावात येणारे सर्व मार्ग बंद केले होते. त्यामुळे इचलकरंजीतून टाकवडेत येणाऱ्या दुचाकीस्वारांना अडथळ्यातून मार्ग काढावा लागत होता, तर मोठ्या वाहनांना परत फिरून अन्य मार्गाने गावात यावे लागत होते. सायंकाळी 6 नंतर गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तणाव वाढू नये म्हणून पोलिसांनी काहींची धरपकड करून ताब्यातही घेतलं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याचाही निर्णय घेतलाय. एकूणच प्रशासनाने पुतळा काढल्याने रात्री उशिरापर्यंत गावात तणावाचं वातावरण होतं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.